नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी. आजचं लोडिंग चालू आहे सदाबहार तैवान पिंक पेरू. श्री बापू मारुती निंबाळकर, माजी सरपंच, वसंतगड, तालुका कराड, जिल्हा सातारा. आता निंबाळकर साहेबांनी जी लागवडीचं नियोजन केलं आहे, सदाबहार तैवान पिंक पेरू, जो वर्षात 40-45 किलो माल देतो आहे आणि लावल्यापासून आपल्याला
भरण्याला किती पाट्या आहेत? अण्णा, किती पाट्या?
4 ते 5 महिन्यात पेरू चांगले लागायला चालू होतात. आत्ता झाडाला पेरू आलेले असतात, तर 7व्या 8व्या महिन्यात पेरू बाजारात विकला जातो आणि एक झाड आपल्याला 40-45 किलो एका वर्षात माल देतं. कमी उंची, बियाचं प्रमाण कमी, चवीला गोड आणि बारमाही उत्पादन असणारा हा सदाबहार तैवान पिंक पेरू. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या पेरूची माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा. आता आपली नर्सरी जी आहे ती महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. 1982ची नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. पेरू म्हटलं तर दैनंदिन जीवनामध्ये, त्याचबरोबर आपल्याला पेरू जो शरीरासाठी आपल्याला चांगला जे जातीचा पेरू म्हटलं तर सदाबहार तैवान पिंक पेरू. आता हा जर पेरू म्हटलं तर आतून फिकट गुलाबी असतो. यामध्ये दोन प्रकार आहेत, एक पांढरा आणि दुसरा लाल. फिकट गुलाबी हिची लागवड जर म्हटलं तर आपल्याला 8 बाय 6, 8 बाय 5, 6 बाय 5 या अंतराने एकरामध्ये 1000-1200 रोपं लागतात. रोप लावताना आपल्याला उसाला सरी सोडतो ते सरी सोडायची आहे. त्यामध्ये शेणखत, निंबोळीपेंड, थिमेट हे सर्व घालून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 3ची आळवणी घ्यायची आहे. बघू शकतो आपण, सिलेक्शन करून रोपं भरली जातात. जी लहान रोपं वाटतात ती बाजूला ठेवली जातात. अशा प्रकारचं आता आपल्याला भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नाना देशमुख योजना असेल, या सर्व योजनेसाठी अनुदानाला बिल मिळतं. त्याचबरोबर खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. महाराष्ट्रात आपली जवळजवळ 50,000 हेक्टरवरती संपूर्ण महाराष्ट्रात लागवड आहे. या रोपाचं वैशिष्ट्य म्हणजे याला ताण द्यायची गरज नाही. वर्षभर पेरू येत असतात आणि एकदा लावली की आपल्याला कंटिन्यू 4 ते 5 महिन्यात माल चालू होतो. पेरूचं वजन येतं 300-350 ग्रॅम आणि लावल्यापासून वर्षभर आपल्याला उत्पादन मिळतं. जर पेरूला आपण फोम पिशवी लावली तर चांगला दर मिळतो. दिसायला पेरू ग्लेजिंग चांगला आहे, त्याचबरोबर कीड रोगास बळी पडत नाही. अशा प्रकारचा हा जो पेरू आहे सदाबहार तैवान पिंक पेरू, रोपाची किंमत 60 रुपये पोच आहे. खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला देश शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.